लोकसभेसारखी गर्दी करू लागलेत आणि जितक्या पक्षांचे, इतर पक्षांचे लोकसभेला पण जितके मोठे मेळावे होत नाहीत तेवढे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला करून दाखवणारे हे वंचित बहुजन आघाडीवाले एकटेच लोक आहेत, अजून कोणालाही जमत नाही. मित्रांनो, आपण जर एक गोष्ट समजून घेतली तर आपल्याला एक गोष्ट कळेल की पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, हे.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं कबाड. माय बापावाने प्रेम दिलं साऱ्याले समान, आज उंचवाली स्वाभिमानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकायला घर, तोडलं अन्यायाचं कबाड. भीमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.